अरे मग मी तुला ते सांगते, तुझ्या काकांजवळ झोपणार कोण? अरे त्यांना चिटकून झोपायची सवय, आता तूच सांग झोपणार कोण बरं?
आहे ना.
झोपायचा विषय किरकोळ आहे.
अरे शिपाई, अरे अरे बोल, अरे काय घ्यातो, अरे बोल ना.
घाबरू नको ना, झोपून घेऊ आपण. झोपायला काय,
अरे जा जा शिपाई, जा झोपायला.
घाबरू नको.
कोण?
अरे
तू माणूस मी माणूस, आपण झोपून घेणार.
अरे माणसाजवळ माणूस झोपत नाही काय असं काय करतो?
मा
झोप्या झोप्याची रीत राहत नाही का भाऊ?
कस काय रीत आहे?
काय बी काय चावायचं तुम्ही?
त्याचा बी बरोबर आहे ना.
हा, कोणी इकडे तंगडी टाकतो, कोणी ते नाही बरं हो.
कोणती रीत आहे?
कोणी तंगडी टाकून झोपतं, कोणी एंगडी आणून झोपतं.
हम्म.
तुला त्रास होऊ देणार नाही मी,
बापरे, म्हणजे तरी भावना आहे हो त्यावर.
हो बापा रे, तो का गाई काढायच्या मागे आहे रे बापा.
घाबरू नको.
अरे नानाचं तोंड तिकडे, तुझं तोंड इकडे, पाय लावून पाय तू.
माझं तोंड इकडे जाणार,
कसा
नाना तुम्ही अशी झोप, तू असं झोप रे.
आज तोंड माझं बाला, तुझं तिकडे तोंड आहे काही त्रास?
सापड
नाना,
काय रे?
हो
तुमची पपई चिमटाई जायला आहे बाकी.
अरे नुसते हाडकं दे रे नानाचे आता फक्त.
काय करतो बाप्पा आता गेले दिवस.
काय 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 किडे बिडे पडेल आहे
आणि त्याच्यात ओ
हा
ओ शिपाई, आणि त्याच्यात आणि त्याच्यात हा बाबा काय म्हणतो मला, बाबा माझ्या कानात सांगायला आलाय.
काय?
हे
हा बाबा,
हा
ते दादा का?
हा बाबा सांगतोय. अरे बाप, अरे काय बी बोलता का?
अरे बोल बोल,
अरे नाना येले काही बोलता का? काही बी बोलताय माझ्यापाशी.
अरे बोल ना.
माझ्या कानात सांगत होता, राजाला राणी जड पडली म्हणे.
काय
हो, काय आले काय?
आम्ही जपून घेणार, मला सांग तिला.
हा, बाकी तोंड फिरायची भाषा नाही बरोबर.
हा नाही
बस आता बाकी तोंड फिरायची भाषा नाही. आम्ही आम्ही जपी घेऊ दोन्ही जण बाकी. हा हा, तोंड फिरायचं नाही.
झोपून राहशील का तू? शिपाई
हा,
बापरे, तेल बी बाकी बाकी बी आणून केले रे भाऊ.
का बरं गिरीशनी सापडलं का तुम्हाला?
तेलाने काही त्रास होणार नाही रे भाऊ.
हा, जपी राहू आम्ही.
झोपून राहशील?
बाकी तोंड फिरायची भाषा नाही. हा हा,
शिपाई, माझी आखरी बात राहिली ते पण ऐकून घे.
एवढं जर आलं का?
एवढंच राहिलं.
हा
आता तू सांग, वाजले रात्रीची बारा, तुझ्या नानांना जर माझी आठवण आली तर काय करशील बाबा?
हा,
अहो तुम्ही चला ना हो.
आहे माझा शिपाई.
हो, मला चोंबईनी तोडणी रे बापा.
अरे तू राहा बाबा, चला हो. अहो चला, हे माझ्यावर बळजबरी करता, आपण चला घरी.
एक खट्टे खाऊन जात.
का रे तू एवढे काम केले आणि कामाला काय असतो?
हो हा हा जख मारायला असतो. मला का टाके पाडायचे आहे तिचे? नाही रे बाबा, ते धंदे नाही रे बाबा माझ्याजवळ.
ए
अहो बाबा, अहो चला शिपाई.
ए
अरे चालले मी, चालले.
शिपाई तिला घेऊन ये रे,
हो
अरे उतरते मी.
तिला बोलवून घे,
अरे हे माईक धर, मी उतरते. अरे
तिला बोलवून घे.
नाही थांबव काकू.
अरे काय त्या बाबा काय त्या बाबाच्या लावण्या करते
जाऊ नको म्हणा, टायमिंग कमी नाही, जेवण गावावर.
काय त्या बाबाच्या लावण्या करते?
अहो ते खुर्चीवाले हे पण नाही म्हणताय, हे पण नाहीच म्हणताय. ते खुर्चीवाल्यांना सांगते मी.
काय मला बी काही झाला नाही.
ए
अरे पण सांगायचो ना.
साल्या काय
सारा नाहीये.
अरे तर मला जाऊ दे.
अगे लक्ष्मी रागवू नको.
नाही काकू, काकू थांबा ना, थांबा ना.
जोडीदार ते का कोणा घेऊन ये,
हो जोडीदार, मी तुमचा जोडीदार आहे.
घेऊन ये, घेऊन ये.
काकूले आणू का? चल काकू यो ती ती ती
ए, अरे मी काय कोंबडी आहे का?
नाही चल काकू.
मला नाही यायचं, चला ना हो बाबा.
हो त्याला नको बोलावं.
त्या बाबावर भावना बसली माझी.
नाही ना तू या रसा काट टाकीन तू.
अरे काढून टाकीन.
मी काय म्हणतो? नाही मी काय म्हणतो, हा बोलायला ना
त्या बाबांसोबत मला काहीच होत नाही.
नाही.
त्या बाबातच काहीच होत नाही रे.
पहिले पहिलेच लाकडं लागेल त्याच्यावाले. आता वर्ष दीड वर्ष काढतो का नाही काढतो काय माहित.
काय काढतो?
नाही हो तुम्हाला नाही हो, तुम्ही बसा ना हो.
नानाच्या चार पाच बायका झाल्या. नानाचा संत साहेब हो
हा बसा तुम्ही बसा.
हॅलो,
आणि चलो ना बोलाया
मी येत नाही, मी त्या बाबासोबत चालली.
मग कशी हा
जास्ती भारी भारी ती
काय येत नाही?
कशी आहे सांग.
आवर ना बाप्पा हो तुम्ही आवर ना.
चला हो कौतुक या.
अगं रागवू नको, घर आहे, संसार आहे.
तुम्ही मला सत्यवचन द्या.
सत्यवचन सत्यवचनावर काय करणार आहे तू?
हा काही करो, काही करो, काहीच नाही.
आ बंगला बांधून देऊ किंवा सोनं घेऊन देऊ?
बंगला, गाडी, सोनं, चांदी मला काहीच नको, काहीच नको.
काही नको. आपण वचन घेते कशाला?
अहो मी काही करू,
ठीक आहे, सत्यवचन दिलं तुला.
सत्यवचन तुम्ही दिलं विसरू नका.
हो काय
तुमच्या भावाच्या पाठीवर पाच जोड्याचा मार द्या आणि त्याला वाड्याच्या बाहेर काढा.
कशी बोलते का लक्ष्मी? हे कशी बोलते? अग माझ्या भावाने मला चालणं शिकवलं, बोलणं शिकवलं, त्याच्या मुखामधला घास माझ्या मुखामध्ये दिला आणि मला म्हणते तुमच्या भावाला शेतजमीन ना देताना पाच जोड्याचा मार दे. हे कधी होणार नाही माझ्याकडं, कधी घडणार नाही.
अहो विसरू नका, सत्यवचन दिले तुम्ही मला.
वा रे वा परमेश्वरा,
वचनाचं पालन.
माझ्या बायकोने मला वस्त्र दिलेलं आहे.
हो, द्या ना हो पहिले पहिले द्या ना वस्तारा.
व काय ते वस्त्र नाही मागते मला.